नमस्कार, मी बाबाराव मस्की. हे जे आहे इमारत, ही शंभर वर्षा पहिले बनवलेली नागपूर राजधानीची विधानसभा आहे, विधानभवन आहे. याच्यात पूर्ण आता महाराष्ट्र सरकारचे पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराचा इथं वर्चस्व आहे. तो वर्चस्व खतम करण्यासाठी आपल्याला आता विदर्भाचे बासष्ट आमदार बनवून आपल्याला आता विदर्भाचा मुख्यमंत्री बनवायचा आहे. आणि तो मुख्यमंत्री हा इथला मालक आहे, इथला राजा आहे. हा आमचा मंडप आहे, हा आमचा मंडप आहे. मंडपच्या मागेच आपला विधानभवन आहे. आम्हाला या विधानभवनमध्ये मला जायचं आहे. येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जे निवडणूक आहे त्या निवडणूकमध्ये बाबाराव मस्केला आता राजुराच्या जनतेने पाठवायचं आहे. म्हणून मी तुम्हाला आणखी एक वेळा विनंती करतो का मला आमदार करा, मला आमदार करा. आज आमच्या आंदोलनाचा सातवा दिवस चालू आहे. अकरापासून तर चौदापर्यंत ठिय्या आंदोलन होते. आणि काल पंधरा ऑगस्टपासून काल पंधरा ऑगस्टपासून शोभा मस्की यांचे आमरण उपोषण चालू झाले आहे. आजचा हा दुसरा दिवस, सकाळचे साडेसात वाजले आहे. तरी कृपया लोकांना मी राजुऱ्याचा एक माणूस विदर्भाचा नायक झाला पाहिजे यासाठी मी आशीर्वाद मागत आहो. आज विजय विदर्भामध्ये एकही नायकाची भूमिका करून नाही राहिला, एकही आमदार नायकाची भूमिका करून नाही राहिला. तरी मी जनतेला आशीर्वाद मागतो, मला विदर्भाचा नायक बनवू द्या, मला विदर्भाचे नायक बनवू द्या. याला तुमचाच सहभाग जरुरी आहे. मी काही करू शकत नाही, कारण मला इथं आंदोलन करण्यासाठी माणसे लागतात, पैसा भरपूर पैसा लागते. हां, तो पैसा नाही माझ्याकडे, माणसे नाही, माझ्याकडे पद नाही. पदाची तर सर्वात जास्त आवश्यकता आहे. हा आंदोलन आम्ही जर हा चिघळला तर याच्यामध्ये आम्ही बिलकुल ठामपणे राहू आम्ही अखेरपर्यंत. जर चिघळला नाही तर आम्ही काही सांगता येत नाही, आम्ही आमदारानंतर येऊ इथं. येणारा जो आता सात डिसेंबरला अधिवेशन होईल, हिवाळी अधिवेशन होईल. हिवाळी अधिवेशन आता येणारा नवीन सरकारचा हिवाळी अधिवेशन सात डिसेंबरला सुरू होते नागपूरला. त्याच्यामध्ये आमचा खूप मोठा एक म्हणजे अघोरी आंदोलन सुरू होईल. त्याच्यासाठी मला आमदारकी पद पाहिजे.
आम्ही जनतेला, राजुऱ्याच्या जनतेला मी आशीर्वाद मागत आहो. विदर्भ राज्य करण्यासाठी मला आमदारपद मागत आहो. हा आंदोलनमध्ये विदर्भ जय विदर्भ पार्टी आणि सर्व विदर्भप्रेमी संघटना ह्या बासष्ट सीटा लढवणार आहे, बासष्ट आमदारच्या सीटा लढवणार आहे. या सीटामध्ये आम्हाला विदर्भाच्या जनतेने आम्हाला चाळीस पन्नास पंचवीसच्या वर तर अगर आम्हाला आमदार दिले तर हा आंदोलन शंभर टक्के यशस्वी होईल. काय याच्यात म्हणजे काही विश्वास म्हणजे करावंच लागेल. इथे तुम्हाला पंचवीस तीस आमदार मिळाले तर आम्ही शंभर टक्के विदर्भ राज्य करणार म्हणजे करणार. सात डिसेंबर आमचं दुसरं आंदोलन राहणार आहे आणि एक मे दोन हजार पंचवीस रोजी जे महाराष्ट्र दिवस राहते, महाराष्ट्र दिवस जो एक मेला राहते, त्या दिवशीपासून जगातला सर्वात मोठा आंदोलन आम्ही करू. तो आंदोलन असा राहील का त्या आंदोलनामध्ये विदर्भातील विद्यार्थी, मुले, शेतकरी हे सर्व कमीत कमी पाच सहा हजार लोक शहीद होईल. तो असा आंदोलन जगानं कोणी पाहिला नाही, हां, विचार बी नाही केला. तो तसा एवढा मोठा आंदोलन आम्ही करणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला पंचवीस तीस आमदाराची फारच गरज आहे. आज जय विदर्भ पार्टी, विदर्भप्रेमी संघटना यांचे उमेदवार बासष्ट उमेदवार उभे राहणार आहे, तरी तरी सर्व त्यांना सर्वांना भरपूर मतांनी निवडून आज तिसरी पार्टी बनणार आहे. आज येणाऱ्या दिवसामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये तिसरी पार्टी बनणार आहे. त्या तिसऱ्या पार्टीकडे लोकांनी लक्ष द्यावं, ना भाजपकडे लक्ष द्यावं ना काँग्रेसकडे लक्ष द्यावं, फक्त फक्त विदर्भाच्या ज्या बी संघटना आहे त्यांनाच लक्ष द्या, कारण विदर्भ राज्य गरजेचे आहे. आज आपला विद्यार्थी, आपला युवक हा पूर्णपणे बेजुगरो बेरोजगार झाला आहे. त्याला कामधंदे नाही आहे, तो आज चिंतेमध्ये आहे. त्याच्या वडिलाची, आईची खूपच त्याला म्हणजे काळजी आहे. ते पहिले आपण आता विदर्भाच्या आईकडे लक्ष द्यावं. तरी संपूर्ण मुलांना मी म्हणजे विनंती करतो का आपली विदर्भाची आई आहे तिच्याकडे लक्ष द्यावं. आज या मस्केच्या हाताने, शोभा मस्केच्या हाताने विदर्भ राज्य शंभर टक्के होणार आहे. या मस्केकडे पहा, लक्ष द्या आणि त्या बाईसाठी आपण तीस चाळीस आमदार निवडून द्या. जय विदर्भ, जय विदर्भ.